नमस्कार marathi पब्लिक, आज ना थोडंसं काहीतरी धमाकेदार करूया. आज काय मिशन वगैरे आपण काही करणार नाही आहे. आज फक्त इकडं तिकडं रिकामं टवाळ काय करायचे, आपल्या लॉस सँटोसमध्ये फिरायची आहे, गाडी चोरायची आहे. थांब रे हो, अरे गाडी तर दे ना ना आयला लगेच पळून गेले रे. काय विषय नाही, आपल्याकडे डायरेक्ट जादू आहे बघा. आता मी कशी गाडी घेतो आता नवीन बघा. काय विषय नाही ना, एकदम खतरनाक. ज्या पण गाड्या आपल्याला गरज पाहिजे असेल ना त्या गाड्या आपण घेतो. आता याच्यातली मी एखादी गाडी बघतो कोणती चांगली दिसते. अरे बुगाटी बिगाटी सगळ्या मित्रांनो आपल्याकडे गाडी. ही गाडी कोणती रे? आईला दिसायला खतर खतरनाक आहे. ए हिची स्पीड पण खतरनाक आहे रे. आता मित्रांनो तुम्ही फक्त स्पीडवर नोटीस करा, खालच्या बाजूला बघा राईट साईडला आपली स्पीड कशी दाखवतो. आता मध्ये मध्ये गाड्या येऊन जातात त्याच्यामुळे सरा असा डोक्याचा संताप होतो ना माझा. नाही तर आता बघा आईला दीडशे ए दोनशे, अरे नाही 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 भाई स्टंट आराच्या नादामध्ये गाडीची वाट लागून जाईल माझी वाली. पण मला आता काय ठोका बिकायची नाही आहे. हे एक मिनटं, हे दुकान ना, हे भाऊ ना, हे दुकानला मी जेव्हा पण फ्रँकलिन किंवा कोणताही कॅरेक्टर बनून जातो, ट्रेवर किंवा कोणता पण, इथं ना हा दुकानवाला माझ्यावर डायरेक्ट बंदूक चालवायला जातो. आज मी याला फोडणार आहे, आज मी याचं दुकान लुटूनच घेणार आहे. आता बघा आता मी काय करतो तर, आता लमारचा फोन काय याच टायमाला यायचं होतं का? आता तो बोलव राहिला वाटतं फ्रँकलिनला. ए घंटा मी काय येणार नाही रे, डोक्याची गणगण न करू. ठेव रे यार फोन. ए गणगण करू राहिला कधींचा म्हणतो तिकडे चॉफला फिरवायला न्यायचं म्हणे. आयला ही पोरगी कुठं मध्ये घुसू राहिली. आता मी ना हातामध्ये बघा एखादी चांगली गनच घेतो आणि आता यायला दाखवतो मी. ए दीदी निघ ना बाजूला, प- पाहू का राहिली? अच्छा गन पळाली वाटत. चल तू काय तू का पाहू राहिला, घाबरत नाहीये? ए आणि घाबरला घाबरला तू कस काय घाबरणार नाही रे शेमड्या तुझ्या नाना बिधी. मी इकडं माहिती का किती गणगण करत आलेलो आहे. जर वेळेस पाठीमाग मागच्या टायमाला आलो होतो ना, यांनी माझ्यावर शॉटगन चालवली होती आणि तेव्हा मला मारून टाकलं होतं. तेव्हा काय मी असंच टाइमपासला खेळत होतो, पण आता मी याची वाट लावणार आहे नक्कीच. तू आता फक्त जर काय चालाकी केली ना नाना, डायरेक्ट आता बंदूक आहे माझ्याकडे, गोळ्या गोळ्या आहे बाय आपल्याकडं, नाही तर पण हा पिशवीमध्ये पैसे देतो तू. तुझ्याकडे काय पेटी बिटी नाही का रे कुत्र्या साला, थैलीमध्ये पैसे देऊ राहिला तू, नाही तर काय. चल चल दुसरा पण लॉकर तुझ्याकडं, चल दुसऱ्या लॉकरमध्ये घेऊन चल. अरे लय पैसे राहतो बरं का भाऊ दुकानावाल्याकडं. हे पळ पळतोय पळतोय शेमडे सुकळीच्या. हे मेलं का काय? हे उठ रे ए अरे ए मॅटर झाला, पळ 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 पळ. मला इकडनं पटकन कल्टी घ्यावं लागणार आहे, कारण लॉस सँटोसमध्ये असं मॅटर आहे माहिती का, कुठे काही माणूस बिणूस जरी मेला ना तिकडं पोलिसांच्या आधी ॲम्ब्युलन्स येऊन जाते रे. सध्या तर तिकडे काही पोलीस बिलीस नव्हते म्हणून काय मला काय वाटलं नाही तिकडं. पण आता ए हयला अरे भाई असे लोक मध्ये मध्ये येतात ना म्हणून काहीतरी मॅटर होत राहता यार. एक तर यार माणूस चांगल्या मूडमध्ये राहतो, चांगली जोरात गाडी पळवायची राहते, असे लोक मध्ये मध्ये आले ना एकदम डोक्याला संताप येऊन जातो माझा वाला. आता बघा हा माणूस पण मेला असता. पहिले मित्रांनो तुम्हाला मी आता माझी गेमची सेटिंग दाखवून देतो की मी कोणत्या ग्राफिक्सवर सध्या हा गेम खेळतोय. म्हणजे नॉर्मली तर मी तेरा सात असं म्हणजे तेराशे ग्राफिक्सवर खेळतो, पण सध्या मी बघा डायरेक्ट एकोणावीसशे म्हणजे टेन एटी पीमध्ये खेळतोय मी. विचार करा म्हणजे सगळ्यात हाय ग्राफिक्समध्ये खेळतोय, तरी गेम जो आहे तो माझा वीस बावीस एफ पी एस देतोय, जो वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता एकदम बारीकमध्ये दाखवत आहे. आणि गाडीची स्पीड बघा तुम्ही एकशे तीस चाळीस म्हणजे आरामात एक दोनशे पार तर जातेच, पण ह्या गाडीला एवढी काही स्पीड नाही आहे. तरी पण एकदा प्रयत्न करू याची मॅक्झिमम स्पीड आपल्याला किती भेटू शकते. समोरच्या बाजूला काही जास्त ट्रॅफिक वगैरे तर नाही आहे ना, म्हणून आरामात या ठिकाणी काहीतरी एकशे सत्तर बहात्तर बास एकशे साठ अरे अरे नाना, मला वाटलं होतं एकदा थोडीशी चांगली गा स्पीड भेटेल का काय एकशे तीस तर नाही रे, ऐंशी पार जाते रे, एकशे ऐंशीच्या पार आरामात जाते. नाही नाही, समोरच्या बाजूला अशी मॅटर. ओ मी वाचलो, किती गंदा ठो ठोकावर वाचलो. नाही नाही नाही, अरे खाली नाही वाढायचं होतं. आई शपथ, गेली गाडी गेली. मला हे कळत नाही, ह्या गेमला जवळजवळ दहा बारा वर्ष होत होत येतील आणि तरी पण ह्या गेमने अजून ते रोड रिपेअर का बरं नाही केलेले? रिपेअर करा ना. हे बघा इथं पण तुटलेले. आता मला खाली उडी तर नव्हती मारायची, पण तुम्हाला दाखवायच्या नादामध्ये अरे किती पलट्या घेऊन राहिली गाडी. त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवायच्या नादामध्ये मी खाली उडी मारून दिली, पण यार खरंच गाडीची गंदी वाट लागून जाईल ना. आता तर या सुपर कारने पण नाही म्हणून दिलेलं आहे, म्हणे आता तू काही कर, मी अजिबात चालणार नाही. तर इकडे भारी भारी मला थोडेफार गाड्या तर दिसू राहिल्या. नाही यार, मेन्यू ट्रेनरने तर आपण करू शकतो, जशी आपण ही वाली गाडी कशी स्पॅन केली होती. बाकीच्या आपण बघा टॅक्सी टॅक्सी बसू मस्त एकदम एकच नंबर. पण प्रॉब्लेम असं मी नॉर्मली एकदा आपल्या तर आपण पाठीमागणी रे पाठीमागणी बसायचं, ही गाडी आपल्याला चोरायची आहे. काय नाना बाहेर निघ, डोक्याची गणगण नको करू, वय बाहेर शेमड्या. इथं टॅक्सी तुला चालवणे चालवता नाही येत. मी आलो तर थोडेफार पैसे कमवून. चला यार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस. सर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता भेटूया अशाच प्रकारच्या जी टी ए फायच्या धमाकेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही बाकीचे व्हिडिओज बघा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.